चला तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चिक्की. त्यासाठी मी इथे गूळ बारीक करून घेतला आहे. सर्वप्रथम शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचे आपल्याला साल काढायचे आहेत. शेंगदाणे मी थोडे मिक्सरमधून हलवून घेतले आहे, तुम्ही तसेही टाकू शकता. कढाईमध्ये तेल किंवा तूप टाकायचे. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये गूळ टाकून देणार आहोत आणि गुळाला हलवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे. आपली चासणी तयार झाली की नाही आपण थोडीशी चासणी पाण्यामध्ये टाकून बघणार आहोत. त्या गुळाचा जर मस्त खडा तयार झाला तर समजायचं आपली चासणी तयार आहे. प्लेटमध्ये तेल लावायचे आहे जेणेकरून आपली चिक्की खाली चिकटणार नाही. आणि चासणीमध्ये शेंगदाणे टाकून द्यायचे आहेत आणि हलवून घ्यायचे आहेत. ते प्लेटमध्ये पसरून घ्यायचे आहेत आणि त्याच्या वडे बनवून घ्यायचे आहेत. आपली चिक्की तयार आहे.